पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगावाजवळ टेम्पो, एक प्रवासी वाहतूक करणारी जीप आणि एसटीचा अपघात झाला. या अपघातामध्ये एकूण 7 जणांचा मृत्यू झालाय. 4 प्रवासी गंभीर जखमी आहेत. आयशर आणि एसटीमध्ये जीपचा पूर्णपणे चकाचूर झालाय. उर्वरित 4 गंभीर जखमींवरती उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सुद्धा चिंताजनक आहे. टेम्पोनं प्रवासी वाहतूक करणाऱ्या जीपला धडक दिली आणि यावेळी जीपसमोर उभ्या असलेल्या एसटीला जाऊन ती जीप धडकली. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही गाड्यांच्या मध्ये जीपचा चक्काचूर झाला. ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात टेम्पोनं जीपला धडक दिल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली.
काय घटनेला काय करू शकतो? काय झालं, एक आयसरवाल्याने आपले जे काळी पिळीवाले आहे, म्हणजे जे आपण रोज प्रवासी वाहतूक करतो, त्याला मागून न्याय दिला. तो बेचारा जो होता विनोद रोकडे म्हणून, त्याला ती गाडी कंट्रोल झालेला आहे आणि उभ्या असलेल्या बंद पडलेल्या जी साईडला एसटी होती त्याच्या मागून जाऊन एकदम जोरात जाऊन तो धडकला. स्वतः चालवणारा चालक पासून तर जवळजवळ 9 लोकांचा आता मृत्यू झालेला आहे. त्यापैकी 5 लोक आपल्याला पाहुणे आले होते, खेडचे होते, ते कांदळीला काही कार्यक्रमासाठी आले होते. त्याच्यामध्ये महिला आहेत आणि जे एक महिला जे आहे आमची मुस्लिम भगिनी, तिचं एक छोटं बाळ 2 वर्षाचं, ते पण ऑफ झालेलं आहे. बाकीचा संघर्ष चालू आहे. 9 पैकी बाकीचे जे 7 लोक आहेत त्यापैकी 2 अजून सिरियस आहेत.
पुणे नाशिक महामार्गावरती नारायणगावजवळ आयशर ट्रक, खाजगी प्रवासी वाहतूक करणारी मॅक्झिमो गाडी व ST बस यांच्या झालेल्या भीषण अपघातामध्ये 9 प्रवासी जागीच मृत झाले आहेत, तर 7 प्रवासी गंभीररित्या जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांवरती नारायणगाव येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, तर मृत प्रवाशांना नारायणगाव ग्रामीण रुग्णालयात ठेवण्यात आलं आहे. नारायणगावच्या नाशिककडून भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर ट्रकने खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्झिमो गाडीला मागून जोरदार धडक दिली. धडक दिल्यानंतर ही मॅक्झिमो गाडी रस्त्याच्या कडेला उभी असलेल्या नादुरुस्त ST बसवरती आदळल्याने हा भीषण अपघात झाला आहे. ह्या भीषण अपघातामध्ये या खाजगी प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्झिमो गाडीचा अगदी चक्काचूर झाला असून या गाडीतून प्रवास करणारे 17 प्रवासी या अपघातामध्ये काही जण मयत झालेत, तर काही जण गंभीर जखमी झालेत. आपल्यासोबत या प्रवासातील काही प्रत्यक्षदर्शी आहे, या अपघातातील काही प्रत्यक्षदर्शी आहेत. काय सांगाल, हा अपघात झाला त्यावेळेस आपण त्या ठिकाणी होतात, काय नक्की परिस्थिती होती, काय झालं होतं?
ही बस बंद अवस्थेत उभी होती रस्त्याच्या बाजूला हायवेवर. ही प्रवासी वाहतूक करणारी मॅक्झिमो गाडी, याच्यात 16-17 जण सगळे होते.
तर ही गाडी येत असताना त्या आयशरची धडक ह्या गाडीला बसून ही गाडी याच्यावर आदळली. त्यात जवळपास इथं जुन्नर तालुक्यातील आमचे 16-17 प्रवासी होते, 9 जण जागीच ठार झालेत आणि दुर्दैवी अशी घटना आहे ही. पाहता क्षणी आम्ही तिथं होतो, खूप वाईट म्हणजे शोकाकुल होता, शोकाकुल परिस्थिती होती. सगळे अस्ताव्यस्ताच्या ठिकाणी पडले होते. सगळ्या नागरिकांनी तत्परता दाखवून सगळ्यांना 5 मिनिटात दवाखान्यात हलवले. बाकीच्यांवर उपचार चालू आहेत.
अपघातानंतर आयशर ट्रक चालकाने ट्रक घेऊन त्या ठिकाणाहून पलायन केलं होतं. मात्र 1 किलोमीटर अंतरावर जाऊन सदर चालकाने ट्रक रस्त्याच्या कडेला उभा करून ट्रक चालक मात्र त्या ठिकाणाहून पसार झालेला आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. Sachin Todkar, news 18 Lokmat, Narayangaon, Pune.